भरपूर करवंद खाली, तर पोट भरत आलं. गुळमटाय बरेचा. पोरा, खुडले का तू? खाले का नाही इकडं? कुठं आहे तू? वर बसलाय का तिकडे? हळू बरं का, काटा टोचतील. काटा लय राहता करवंदीले मोठमोठा. अरे हळू, त्याला पकडतो, खाली पाय आला. हाय मित्रांनो, आज चाललो सासूरवाडीला. रस्त्यात पोराचं म्हणणं असं झालं का पप्पा करवंद खायला थांब, तर थांबलो करवंद खायला. ते इकडं समोर गेल्या करवंद खायला. चला मी जातो बरं, किती आहे करवंदा इकडे गेल्या. हाय रे करवंदा, हात नाही पुरत का? वर चढायला लागेल. भरपूर करवंदा, काळी काळी मस्त. तर खाऊन पाहतो, चव घेऊन कसं काय आहे. भारी आहे बरं का, एकदम गोडा. करवंदात आहे ना चवीत तीन प्रकार राहता. काही ना थोडी खडसर आंबट लागता आणि काय आंबट लागता आणि काय गोड लागता, असं तीन प्रकार राहता. तर ही गोड आहे. चला आता बरेच खोडीतो. कुठं आहे काय आणलं नाही, बिसलरी कापीतून बिसलरी खोडीतो. बरीच करवंदा यायला, पोऱ्या खोडाय बी लागलाय. गोडा रे तू आकले?
खाऊन पाय आधी.
खाऊन पाहिले ना अगोदर?
नाही.
आणि मग?
कडू असतील मग.
गोडाक पाय अगोदर. हा, गोडा मस्त. चालेल, खोडा मग. लय करवंदा यायला भरपूर. चला खोडा. हा, करवंदा मस्त भरपूर यायला. अशा गोपाड्याच्या गोपाड्या यायला. मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा, घरपोच केली जातील. इकडं तर डायरेक्ट द्राक्षांच्या गाडावानी गोपडच्या गोपाडा डायरेक्ट वाकले फांटे खाली. काय बरेचसे कच्च्या बोरा तरी कमी राहता एवढ्या करवंदा यायला. गोडा का? चला खुडा. एवढी अर्धी बिसलरी आम्ही खोडल्या. चला आता ना डळतो. तर पोरांना भरपूर करवंदा खाले, मी बरेचसे खाले. आता जरासे आहे, आता खातो उलीसे बसलो सावलेलं. आणि जायचं ना आता पोरा. चला मग गाडी का आता, गाडी येऊ ना आता आपली असेल.
इथं नी समोरून हिरड्यांची झाड आहे, बरंच हिरडा आहे त्याला. तर आम्ही पाणी प्यायला थांबतो ना, हिरडे कुठं आहे थांबतो आता जरासं.
मोकार हिरडा आला, मोकार लगडला, भरला काळ झाला, काही हिरवय आया.
चालेल, इकडे गोळावला किती बरंच.
चालू पडतो.
तेवढं घेतो न चालू पडतो. हे पाय एवढं त्याच्यात काय वाळला बा, काळा आहे मस्त. आणि हे ना बारला वाळवूनच घेता. चला आता जाऊ, रस्ता उरकीत राहू.
इथं समोर कॉर्नरमध्ये पेढ्याचं दुकान आहे.
पोराचं म्हणणं आहे, पेढं खायचं ना, मग रस्त्यात थांबलो आता पेढं खायला. भानुदास नावाळे, कंदी पेढा, राजूर. होय, मग घेऊन ये. शेजारी दूर निघत ना, तिकडं खावा बनवून राहिलं. आणि इकडं मध्ये पेढं बनवून राहिलं ताजं. इथं ताजं पेढं भेटता. पोरग्याला पेढा आणायला आणला पेढं 100 रुपयाचं पाच आला. एकदम ताजा, भारी, मस्त.
नाही घेत.
भारी यार. गोड.
बदामाचं.
हा.
बदामाचं.
बदाम टाकेल का त्याच्यात? येलच्या मस्त. चालेल, चला तर मग आता. आता पोरगा गेलाय लस्सी आणाय, रस्त्यात थांबलो आम्ही लस्सी आणाय. इकडे गाडी लावली, मी बसलोय झाडाच्या सावलीखाली. लय जाम ऊन सुटलं, उन्हात गाडी चालवायचं म्हटल्यावर. गेलो पोर लस्सी आणायला. आलं लस्सी घेऊन पोर. उन्हात गाडी चालवायचं म्हटल्यावर ना एवढा जाम होतं, त्याच्यामुळं आता आहे ना थोडं थंड लस्सी घेतो. आणले रे लस्सी?
हा,
दे ना. किती वाले?
25 वाले.
25 वाले. नळ्या आणल्या का? नळ्याने प्यायचं का?
हा.
चालेल, काही नको घाण उचलू, खाली टाक. घ्या लस्सी पिऊन, चला आता लस्सी घ्या पिऊन.
तिकडे पोरी असते.
मस्त लस्सी आहे, गोड गोड आहे, मस्त सावलेलं लस्सी पित. आता आलोय सासूरवाडीजवळ. पाऊसही बराच सावरलाय. पाऊस सावरलाय. पोहोचलो आता शिक. आमची गुढी इकडेच होते. दाजी, काय चाललंय? मुंग्याने. सागर, काय चाललंय?